वाक्यात सुधारणा करा, भाग नंबर 2 पाहू आपण. काय म्हणतो, खालील वाक्य वाचून त्यात ज्या चुका असतील त्या चुका सुधारून पर्याय निवडा, सुधारित पर्याय निवडा. ठीक आहे ना, सुधारित पर्याय निवडा. मग आता हे वाक्य आहे, स्त्रिया शोषित असल्या तरी व्यवस्थेला समोर जाण्याच्या प्रक्रियेतून त्यांना कमालीची ताकद मिळते. ठीक आहे. आता शोषित म्हणजे काय, ज्याचं शोषण केलं जाते, शोषण म्हणजे शोषण आणि शोषक म्हणजे शोषणारा. ठीक आहे ना, शोषणारा. आता आपल्याला काय पाहिजे, आपल्याला हे माहीत असते की स्त्री, जेव्हा आपण एकच शब्द लिहितो, सिंगल शब्द लिहितो तेव्हा तो कॅपिटल असतो. मी तुम्हाला शिकवलेलं आहे बऱ्याचदा, स्त्री म्हणा, ही म्हणा, ती म्हणा, तू, मी, थू, गु, झू, काही पण घ्या, तो कधीही कॅपिटल असेल. ठीक आहे ना, स्त्री. पण जेव्हा स्त्रिया म्हणतो, स्त्री असेल तेव्हा असा लिहावा, जेव्हा स्त्रिया म्हणतो आपण स्त्रिया, तेव्हा मात्र हा शब्द असा येतो. समजलं? म्हणजे स्त्रिया शब्द बरोबर आहे. आता या ठिकाणी असा आहे, असा आहे, तर तो इथं या बोर्डाचा फॉन्टचा फरक आहे तो, बाकी तो आहे असाच. ठीक आहे ना, इथं फक्त फॉन्टचा फरक आहे. शोषित असल्या, शोषित हा शब्द बरोबर आहे. मग आता तुम्हाला A B C D E option दिसतात, यामध्ये शोषित असं लिहितो का आपण? नाही लिहित. असं लिहितो का आपण? नाही लिहित. असं लिहितो का? नाही लिहित. म्हणजे हे तिन्ही शब्द चुकीचे आहे. हे तीन शब्द चुकीचे म्हणजे हे तिन्ही वाक्य चुकीचे आहे. त्याचं म्हणणं काय की बाबा मी तुम्हाला एक हे वाक्य लिहून दिलं, यामध्ये काहीतरी चुका आहे. बघा ना, इथं जाण्याच्या, जाण्याच्या कसं लिहितो आपण? जाण्याच्या, जाण्याच्या आपण असं लिहितो. जाणे, जाणे, खाणे, पिणे असं लिहितो का आपण? खाणे असं लिहितो का आपण? जाणे, खाणे, पिणे नाही. आपण काय लिहितो? जाणे, खाणे. म्हणजे जो न असतो ना, न व्हर्बमधला, क्रियापदामधला जो कोणता न व्हर्ब असतो, ने असतो, तो कधीही कॅपिटल असला पाहिजे. म्हणजे शिकवणे मोठा, शिकवणे, खाणे, पिणे, झोपणे, करणे, वाचणे, बसणे, उठणे, न असा असला पाहिजे. तुम्ही असा न लिहू शकत नाही. मग जाण्याच्या हे वाक्य चुकीचं आहे, हा शब्द चुकीचा आहे. ठीक आहे. आणि म्हणून ज्या ठिकाणी ज्या ऑप्शनमध्ये A B C D E ज्या ऑप्शनमध्ये सगळे शब्द बरोबर असतील तो ऑप्शन बरोबर आहे. ठीक आहे ना. म्हणजे ते वाक्य समजू आपण की बा हे करेक्ट लिहिलेलं आहे, बा वाक्य सुधारित करून लिहिलेलं आहे, आणि हाच टॉपिक आहे तो वाक्यांमध्ये सुधारणा करा. इथे शोषित आणि हे शोषित दिसते, स्त्रिया मात्र इथे चुकीचं आहे, इथे बरोबर आहे. म्हणून आपला ऑप्शन कोणता बरोबर आहे? ई. इतका मोठा प्रश्न आहे म्हणून घाबरून जाण्याचं कारण नाही. आपण काय करतो, मुलं काय करतात की बापरे इतका मोठा प्रश्न म्हणजे हा कठीण असणार, तो कठीण नसतो.
मोठा जितका जास्त प्रश्न असतो, मोठा जितका असतो तितकं ते सोपं जातं करायला, कारण समोर जावंच लागत नाही, त्याच्यासमोर एकदम पूर्ण नाही वाचावं लागत, ते कुठेतरी तिथेच मिळून जाते आपल्याला चूक काय मिळायची आहे ते. पहा ना, सहज कापला आपलं. आपल्याला माहीत आहे की शोषित हा शब्द असा लिहित असतो आपण, म्हणून आपण पट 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 हे तीन कापले. स्त्रिया, स्त्री एकटी लिहिलं असं लिहितो, स्त्रिया लिहिलं तर असं लिहितो, मग आपण पटकन हा ऑप्शन कापला, मिळाला कोणता? ई ऑप्शन. म्हणजे हे 4-5 सेकंदाचं उत्तर नाही आहे. खालील वाक्य वाचून त्यात ज्या चुका असतील त्या चुका सुधारून सुधारित पर्याय सांगा किंवा निवडा. आता माणसाच्या खाजगी किंवा सार्वजनिक जीवनात नित्य काही नित्य काही घडत असतं. ठीक आहे, आता माणसाच्या बरोबर आहे, खाजगी नाही खासगी पाहिजे. कोणी कोणी खाजगी म्हणतात, खाजगी, पण खाजगी नाही आहे, खासगी असते. ओरिजिनल शब्द आहे खासगी, खास स स महत्वाचा. कोणी खाजगी लिहितात, खाजगी नाही, खासगी. कोणी म्हणजे भरपूर लोक खाजगी लिहितात आणि ते क्लेम पण करतात की बघ खाजगीच बरोबर आहे. तुम्हाला मी सांगतो खासगी, ठीक आहे, हा शब्द महत्वाचा आहे. आता माणसाच्या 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 बरोबर आहे, खासगी, खसगी नाही पाहिजे, खसगी चूक, खासगी बरोबर, खाजगी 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 बरोबर, म्हणजे हा एक ऑप्शन कट झाला. किंवा इथं किंवा आहे, किंवा पाहिजे, किंवा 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 सगळं बरोबर आहे. सार्वजनिक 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 हे बरोबरच आहे. जीवन, आता मात्र जीवन आपण असा लिहावा की असा लिहावा हा प्रश्न आहे. जीवन कधीही तुम्ही असं लिहिला पाहिजे, असा पाहायला चांगला दिसतो, परंतु हा शब्द बरोबर आहे. जीवनात, जीवनात बरोबर आहे, हा चूक आहे. ठीक आहे, इथे जीवनात जीवनात म्हटलं, हा न चुकीचा आहे. म्हणजे आपण बी आणि ई ऑप्शन कट केले, बी आणि ई ऑप्शन कट केले, राहिले ऑप्शन फक्त सी किंवा डी. आता त्यापैकी बघा, जीवनापर्यंत आलतो आपण, जीवनात बरोबर आहे. नित्य काही घडतन घडत काय पाहिजे, घ ळत की घ डत, घ डत घ डत, ठीक आहे ना, घडत असतं हे वाक्य करेक्ट आहे. घडत, घडत नाही पाहिजे, म्हणजे इथे डी वाक्य बरोबर आहे, सी पण चूक झाला. ठीक आहे, असं आपल्याला समजलं पाहिजे. पुन्हा तोच, पुन्हा आता हे प्रश्न तेच आहे, खालील वाक्य वाचून त्यात चुका असतील तर त्या सुधारा. पुणे शहर हे शिक्षणाचे माहेरघर तसेच ती राज्याची सांस्कृतिक राजधानी आहे. पुणे शहर हे शिक्षणाचे माहेरघर तसेच ती राज्याची सांस्कृतिक राजधानी आहे. आता काय चुकीचं सांगा बरं याच्यामध्ये, याच्यात काही चुकीचं वाटून नाही राहिलं.
बहुतेक याच्यात चूकच नाही केली कोणती. पुणे शहर हे तसेच ती राज्याची सांस्कृतिक राजधानी आहे. याला स्टार मारू आपण. ठीक आहे, हा प्रश्नच कॅन्सल होईल कारण या ठिकाणी कुठेच काही चूक केली गेलेली नाही आहे. ठीक आहे, नंतर पहा चौथा प्रश्न, गोष्ट म्हणली की तिचा पैसा मर्यादित असणं अपेक्षित आहे. तिचा पैसा, हो पण काय जमते, गोष्ट म्हटली की तिचा पैसा, पैस म्हणजे काय बघा, पैसा म्हणजे पैसा, आपण जो पाहतो तो पैसा, ठीक आहे. पण पैस म्हणजे काय, आपण जेव्हा ऐस पैस म्हणतो, पैस, ऐस पैस, ऐस पैस, याचा अर्थ काय होतो, तो असा ऐस पैस बसला म्हणजे असा अमर्याद बसला, ऐस पैस बसला बा, शांत अघडपगड बसला असा अर्थ. मग पैस म्हणजे काय होते, पैस म्हणजे जागा, ऐस पैस बसला, जागेत बसला, ठीक आहे ना. असं गोष्ट म्हटली की तिचा पैस मर्यादित असणं अपेक्षित असते. गोष्ट म्हटली, कोणतीही गोष्ट, मी तुम्हाला एखादी गोष्ट सांगतो, समजा मला तुम्हाला एखादी गोष्ट, एखादी स्टोरी, एखादी घटना सांगायची आहे, तर तिचा पैस मर्यादित आहे. तर मग छटाकभर गोष्ट आहे, मी तुमचा एक घंटा खाऊन राहिलो, त्याला काही अर्थ नाही, पटकन तिचा पैस आहे, एक तिचं मर्यादा आहे, ठीक आहे ना. आता पैस मर्यादित असणं अपेक्षित आहे. गोष्ट म्हटली की तिचा, तिचा कसा लिहितो आपण बघा, सिंगल असेल तर ती लिहितो आपण, ती, ही, तू, मी. पण तिचा असेल तर तिचा आपण असा लिहितो, आणि तीच असेल तर पुन्हा आपण तीच असं लिहितो, तीच, तीच, हीच, मीच, मीच. पण तिचा तिचा आपण तिला, तिचा, तिला, तिचा, हिचा, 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 ठीक आहे, असं आपण समजून घ्या. ते तसं लिहितो, हे असं लिहितो, लक्षात चलो. म्हणून तिचा हा शब्द चुकीचा आहे, म्हणजे एक अटला. गोष्ट म्हटली की तिचा पैस मर्यादित असणं अपेक्षित असत, असत नाही, त्यावर अनुस्वार पाहिजे, असतं. म्हणजे बघा, हा शब्द आहे अस आणि हा शब्द आहे असं. हा शब्द आहे पाहिल, पाहिल, मी ते पाहिल बुवा, आणि मी ते पाहिलं हा शब्द आहे असं, पाहिलं, फरक आहे ना. गेल आणि गेलं म्हणजे फरक आहे ना. हा, म्हणजेच जेव्हा असा अनुस्वार शब्दाच्या समोर अर्थ असतो तेव्हा तो अ असा लागतो. हा म्हटलं, म्हटल नाही, हे झालं म्हटल, म्हटल, म्हटल. आणि जेव्हा आपण असं लिहितो म्हटलं, तो काय असतो म्हटलं, म्हणून या ठिकाणी अपेक्षित असतं पाहिजे होतं, हे पण चूक. गोष्ट म्हटली की, की शब्द बघा एकच आहे ना, तो एकटा आहे ना तो, की आहे, ती आहे, मी आहे, ठीक आहे ना, थू आहे, तर हे सगळे कॅपिटल असलं पाहिजे. गोष्ट म्हटली की बरोबर आहे. तिचा पैस मर्यादित असणं अपेक्षित असतं, हे वाक्य बरोबर आहे. गोष्ट म्हटली की तिचा पैस मर्यादित चा दीत चुकला, दी इकडून पाहिजे कॅपिटल, म्हणजे त्याची ऱ्हस्व वेलांटी असली पाहिजे. गोष्ट म्हटली की तिचा पैश, पैश नाही पैस, फक्त पैस, म्हणजे ह्या शब्द चुकला, हा चुकला. ठीक आहे, उत्तर नंबर आपलं सी करेक्ट आहे. हे समजलं पाहिजे. एकदा हे समजलं ना मग असे प्रश्न तुम्हाला सहज सोडवता येतात. बघा, हैदराबादेत पुरोहिताचे पुस्तकाचे दुकान न नाही पाहिजे, प्रसिद्ध होते. आता पाहू आपण, हैदराबादेत बरोबर आहे, हैदराबादेत, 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 हैदराबादेत बरोबर आहे. पुरोहिताचे पुस्तकाचे दुकान प्रसिद्ध होते. पुरोहितांचे, आता प्रत्येक ठिकाणी तांचे तांचे केलेलं आहे म्हणून आपल्याला पुरोहितांचे करावे लागेल. ठीक आहे, पुस्तकांचे दुकान, मग कांचे कांचे केलेलं आहे, पुस्तकांचे, अनेक पुस्तक आहे ना पुस्तकांचे. तर दुकान कसं कसं लिहितो आपण, दुकान असं लिहितो, दुकान असं लिहितो आपण. मग दुकान हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, मग हे चुकीचं आहे दुकान. ओके, आता प्रसिद्ध, प्रसिद्ध लिहितो काय आपण? नाही, प्रसिद्ध, प्रसिद्ध असं लिहितो आपण, म्हणून प्रसिद्ध चूक. ओके, म्हणजे ए ऑप्शन कट झाला, इकडे ई ऑप्शन कट झाला. हा, प्रसिद्ध, प्रसिद्ध होते, प्रसिद्ध होते, प्रसिद्ध होत असं म्हटलं का? बघा फरक बघा, आता वाक्यामधला फरक बघा. हैदराबादेत पुरोहितांचे पुस्तकांचे दुकान प्रसिद्ध होते, हे बरोबर आहे, पण पुरोहितांचे पुस्तकांचे दुकान प्रसिद्ध होत नाही पाहिजे, हा शब्द चुकीचा आहे. पुरोहितांचे पुस्तकांचे दुकान प्रसिद्ध होत नाही, होते असलं पाहिजे. ठीक आहे ना, म्हणून हे चूक आहे. इथे मात्र तुमचं बी हे ऑप्शन एकदम करेक्ट आहे, बी ला आपल्याला राईट आन्सर करावं लागेल. समजलं? हे असं समजून घ्यायचं. जेव्हा तुम्ही कॉमन एरर लिहिता, वाक्यात सुधारणा करा असं लिहिता, तेव्हा तुम्हाला एक एक शब्द तोलून मापून शिकायचा असतो, बघायचा असतो. ठीक आहे ना, प्रश्नाला घाबरायचं नाही, तर यामध्ये कोणताही शब्द चुकीचा निघू शकतो आणि असाच प्रश्न व्यवहारला येतो. ठीक आहे, भारताच्या, भारतच्या, भारतच्या नाही लिहायचं, भारताच्या, जिथं शेवटी अ येते. मी जर म्हटलं काळ, याला च्या लावायचा आहे, तर काळच्या नाही करायचं, काळच्या नाही करायचं, याला आ करायचा, काळाच्या. माळ, माळ, माळाच्या, समजलं ना. भारत, भारतच्या नाही, भारताच्या. मग भारताच्या पहिल्या महिला IPS अधिकारी, अधिकारीचा री कसा असतो, जो शेवटी री असतो तो असा असतो, ठीक आहे ना, कॅपिटल असतो, कोणताही पण जो शब्द असेल शेवट. बघा बेदीमधला दी कसा लिहिला, मोठा लिहिला, अधिकारी मोठा लिहिला, ठीक आहे ना, असा अर्थ. म्हणजे कधीही समजा जो शेवट शब्द असतो तो जर त्यामध्ये जर वेलांटी उकार असेल तर ती कॅपिटल असावी, ठीक आहे ना. फक्त त्याला अपवाद कोणता आहे, तथापि, तथापि किंवा पाणी, पाणी म्हणजे हात, हात म्हणजे पाणी, हा पाणी याचा अर्थ हात असा होतो, हात, हात, थ नाही हात, किंवा आणि, हे काही शब्द असतात ज्यांची शेवटची वेलांटी लहान असते, ऱ्हस्व असते, बाकी सर्वांच्या वेलांट्या दीर्घ असतात, ठीक आहे. आता बघा भारताच्या पहिल्या, आता भारताच्या पाहिजे, भारतच्या नाही पाहिजे, भारताच्या, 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 बरोबर आहे. पहिल्या, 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 बरोबर आहे. महिला, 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 इथं महला आहे, चूक सापडला, एक चूक मिळाली. आता IPS हा शब्द इंग्लिशमध्ये आहे, याच्यावर काही बंधन नसते फारसं, काही ठिकाणी असते बंधन. समजा आता स्क्रू असेल, स्क्रू आपण सर्रास शब्द वापरतो मराठीत, तर स्क्रू कॅपिटल लिहावा, झू, झू लिहितो तर झू असा लिहावा, ठीक आहे ना, तो ते आहे थोडंफार बंधन. अधिकारी, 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 ठीक आहे. आता म्हणून हे बरोबर आहे, पण म्हणून हा चुकीचा आहे, हा, म्हणून या ठिकाणी आपण सी ऑप्शन कट केला. किरण बेदी यांना, यांना नाही, यांना म्हणत नाही आपण, यांना पण म्हणत नाही, यांना लहान न वापरतो, म्हणून हे सुद्धा ऑप्शन चूक. मग ABC चुकले, राहिले CD. आता पहा, भारताच्या पहिल्या महिला IPS अधिकारी, हा धी असा लिहित नसतो आपण, असा लिहितो, सापडली चूक. चूक सापडण्यासाठी काही करावं लागत नाही, फक्त थोडासा सराव करतो वाक्यांचा, आणि जेव्हा आपण वाचन करतो तेव्हा आपण बरोबर वाचतो की नाही, मथळा काय आहे, बातमी काय आहे ते समजून घ्यायची, लेख काय आहे ते समजून घ्यायचा, पण सोबत सोबतच शब्द कोणता आला, त्याची वेलांटी उकार कोणती तेही आपल्याला बघणं आवश्यक आहे. कारण समोर फक्त आपली हीच एक्झाम नाही आहे, आपल्याला समोरच्या सगळ्या एक्झाम द्यायच्या आहे आपण नोकरीवर लागेपर्यंत किंवा एज बार होईपर्यंत. म्हणून तुम्हाला या गोष्टींचं, या अभ्यासाचं काम आहे, ठीक आहे ना. म्हणून हयगय करायचे नाही, सराव चांगला करायचा.
पाणी ही सर्व सजीवांना, बघा जो शब्द एकटा आहे तो कधीही कॅपिटल लिहायचा, दीर्घ लिहायचा. ही हा चुकला. सजीवांना निसर्गाकडून, निसर्गाकडून नाही, मी तुम्हाला मगाशी सांगितलं, अ असेल तर आ करायचं प्रपोजिशन लावताना. निसर्गाकडून मिळालेली अमूल्य देणगी, देणगी न असं लिहितो आपण, ओके, पण हे वाक्य चुकीचं आहे, त्याला आपल्याला सुधारित करून लिहायचं आहे. तर पाणी, दोन पाणी आहे, हा हे पाणी पितो म्हणजे पिण्याचं पाणी, आणि हा जो पाणी आहे हा पाणी म्हणजे होते हात, चक्र आहे पाणीत ज्याच्या असा जो तो म्हणजे कोण, चक्र पाणी म्हणजे कोण, विष्णू किंवा कृष्ण. पाणी हे चूक आहे. इथं आणि हे सर्व सजीवांना इथं आणि लिहिलं ते चूक आहे. मग फक्त लक्ष द्या बी सी डी वर. मग पाणी हे सर्व सजीवांना, सजीवाना नाही, सजीवाना नाही, सजीवांना म्हणून, कारण सर्व आहे ना, सर्व आहे ना म्हणून सजीवांना. हा ओके. निसर्गाकडून, निसर्गाकडून मिळालेली, मिळालेली अमूल्य देणगी, देणगी नाही, देणगी आहे, देणगी आहे, म्हणजे इथे डी करेक्ट आहे, बी पण नाही, ए पण नाही, ई पण नाही. समजलं? उत्तर फक्त डी करेक्ट आहे या ठिकाणी, समजून घ्यायचं. नंतर आता हे वाक्य खूप मोठं आहे, खूप मोठं वाक्य आहे असं वाटतं, बापरे खूप कठीण वाक्य आहे, पण हे सोपं आहे, काही फार कठीण नाही. बघा, इंदिरा गांधी या भारताच्या पहिल्या, बरं इंदिरा गांधी भारताच्या पाहिजे, ठीक आहे ना, भारताच्या पहिल्या पंतप्रधान होत्या. रवींद्रनाथ टागोर यांनी इंदिरा गांधी यांना प्रियदर्नी, प्रियदर्नी नाही, प्रियदर्शनी म्हटलं होतं, प्रियदर्नी नाही, प्रियदर्शनी, ठीक आहे ना. हे बघा, म्हणजे इथं बी ए बी कट झाले. आता यात काय चुकीचं आहे बघू आपण. इंदिरा गांधी या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या, फुल स्टॉप. रवींद्रनाथ टागोर यांनी इंदिरा गांधी, इथे गांधी म्हटलं, गांधी चूक, म्हणजे इथे डी कट, CE यांना प्रियदर्शनी, प्रियदर्शनी नाव दिले होते. प्रियदर्शनी, इथं काय प्रियदर्शनी, प्रिय कुठे आहे, य नाही आहे, म्हणून हे चूक. उत्तर नंबर फक्त सी करेक्ट. सोपा आहे. म्हणजे जितका मोठा प्रश्न दिसतो, अवघड वाटतो, तो तेवढा अवघड नसतो, तो सोपा असतो. ठीक आहे. स्त्री पुरुष तुलना या पुस्तकात स्त्रियांवरील अत्याचाराला ताराबाई शिंदे यांनी वाचा फोडली. वाचा असं लिहितो का आपण? नाही, फक्त आपण लिहिताना फक्त असं वाचा असं लिहितो, वाचा असं लिहितो, पण त्याचा उच्चार वाचा म्हणतो. बघा वाचा, मी जर म्हटलं हे वाचा, याचा अर्थ काय होतो, वाचा बा. पण त्याने माझ्या प्रश्नांना वाचा फोडली, वाचा फोडली लिहितो आपण असाच, तो वाटतो तसा, ठीक आहे ना. म्हणून जिथे हेच पुण्य पहिले, वाचा पाहिजे का नाही, कट झाला, ए ऑप्शन कट झाला. स्त्री पुरुष तुलना या पुस्तकातील स्त्रियांवरील अत्याचाराला ताराबाई शिंदे यांनी वाचा फोडली, हे वाक्य बरोबर वाटून राहिलं. स्त्री पुरुष तुलना या पुस्तकातील स्त्रियावरील, स्त्रियावरील नाही, स्त्रियांवरील अत्याचारावर, इथं स्त्री चूक या पुस्तकात य य झालेला आहे, या पाहिजे, ठीक आहे ना, आणि म्हणून हे कट, उत्तर नंबर बी करेक्ट. सोपं असते, फार सोपं असते, सराव गरजेचा आहे. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद हे वाक्य रयत शिक्षण संस्थेशी संबंधित आहे. स्वावलंबी, बघा भाऊ कर्मवीर भाऊराव पाटलांनी स्वावलंबी शिक्षण सांगितलं की अभ्यास करा, थोडीशी काम करा, कमाई करा आणि अभ्यास करा, कमवा आणि शिका, त्यांनी मंत्र दिला शिक्षक विद्यार्थ्यांना. स्वावलंबी, स्वावलंबी, स्वारलंबी नाही, स्ववलंबी नाही, स्वावलंबी. स्वावलंबी म्हणजे CD cut झाले आता, स्वावलंबी पण नाही, ई पण कट झाला, फक्त उत्तर ए आणि बी मध्ये आहे. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद, ब्रद नाही ब्रीद पाहिजे, म्हणून ए ऑप्शन बरोबर आहे. राष्ट्रीय मानवाधिकार आयोग, आयोग नाही पाहिजे, आयोग पाहिजे, ठीक आहे ना. मग राष्ट्रीय मानव अधिकार, मानवाधिकार एकच आहे, मानव अधिकार म्हणा किंवा मानवाधिकार म्हणा, ओके. आयोग, केंद्रीय
नाही, मी इथं राहील नाही, मी इकडेच राहणार आहे.
गृह्य नाही, ग्रह नाही, गृह मंत्रालयाच्या, गृह मंत्रालयाच्या नाही पाहिजे, च्या पाहिजे, म्हणजे डी पण कट झालं.
मी इकडेच राहणार आहे.
अंतर्त नाही, अंतर्गत, ए कट झालं, उत्तर नंबर ई बरोबर, अंतर्गत काम करते.
इथं आमच्या इथे दररोज आहे.
रात्री आकाशात नाही, आकाशात,
लावून दिलं झालं.
रात्र नाही,
म्हटलं तर थांबली, कर म्हटलं तर केलं.
रात्री आकाशात,
हे इथं क्लासले नाही बाई, तू इथंच थांब, नाही बाई.
आकाश नाही, आकाशात. मंगळ ग्रह लाल रंगचा नाही, रंगाचा, रगाचा नाही, रंगाचा, रंगाचा दिसतो. उत्तर नंबर डी करेक्ट.
नाही तर काय करते, तिच्या जीवावर थांबायचं नुसतं.
भारतचे नाही, भारताचे संघ राज्यात्मक स्वरूप, भारताचे संघराज्यात्मक स्वरूप, संघ, भारतची नाही, भारताचे संघराज्यात्मक स्वरूप इंग्लंड व कॅनडा देशाच्या घटनेचा अभ्यास करून ठरवलेले आहे. हे बरोबर वाटून राहिलं. राज्यात्मक स्वरूप देशांच्या घटनांचा अभ्यास करून ठरवलेले आहे. भारताचे संघ राज्य तमक नाही, तमक नाही पाहिजे, त्मक पाहिजे, त्मक राज्यात्मक बरोबर आहे.
घटना, देश, देश घटना नाही, देशाच्या नाही पाहिजे, देशांच्या पाहिजे, देशांच्या म्हणजे उत्तर नंबर आपलं सी आहे. देशांच्या घटनांचा हा जो अनुस्वार आहे हा अनुस्वार विसरायचा नाही मित्रांनो. देशांच्या घटनांचा, कारण देश अनेक होते, घटना अनेक होत्या, म्हणून देशांच्या घटनांचा, ठीक आहे ना. दुधात असणाऱ्या साखरेला लॅक्टोज असे म्हणतात. हा इंग्लिश शब्द आहे, याच्यावर काही बंधन नसते आपलं मराठीचं, ठीक आहे ना. दुधात, दुधत चूक, दुधात असणाऱ्य चूक, असणाऱ्या पाहिजे, असणाऱ्या. साखरला नाही, साखरेला, साखरेला, साखरला नाही, साखरेला, साखरेला. हे सगळं शब्द अभ्यास करून येते. महाराष्ट्रात सर्वात जास्त सुती कापड गिरण्यांची संख्या आहे, ठीक आहे ना. महाराष्ट्रात सर्वत आहे, सर्वच चूक, सर्वात जास्त सुती गिरण्यांची संख्या आहे. गिरणयांची चूक, सती चूक, सख्या चूक. महाराष्ट्रात सर्वात जास्त सुती कापड गिरण्यांची संख्या आहे. उत्तर नंबर 1 करेक्ट. त्याच्यासारख्या बुद्धिमान नाही, बुद्धिमान न असा पाहिजे. प्राध्यापकास प्रबंधासाठी पाहिजे, बरोबर आहे. एवढा वेळ लागवा नाही, लागावा, लागावा. त्याच्यासारख्या बुद्धिमान प्राध्यापकास प्रबंधासाठी एवढा वेळ नाही. ए हा वेगळा, ऐ हा वेगळा, इथं ऐ नाही पाहिजे, चूक, म्हणजे ए चूक, बी चूक. त्याच्यासारख्या बुद्धिमान प्राध्यापकास नाही, प्राध्यापकास, प्राध्यापकास चूक, चूक. त्याच्यासारख्या बुद्धिमान प्राध्यापकास प्रबंधासाठी एवढा वेळ लागावा याचे अनेकांना आश्चर्य वाटल का वाटले, वाटले. त्याच्यासारख्या बुद्धिमान प्राध्यापकास प्रबंधासाठी एवढा वेळ लागावा याचे अनेकांना आश्चर्य वाटले. म्हणजे चूक फक्त एकाच ठिकाणी असते वाक्यामध्ये, ती शोधायची, संयमाने शोधायची. ही कहाणी उत्कट प्रेमाची आणि त्याचबरोबर सीमेपलीकडचा विश्वासघातकी मित्रांची आहे. सीमापलीकडच्या विश्वासघातकी मित्रांची आहे, आहे. ओके, पाहू आपण काय चुकीचं आहे. जो शब्द सिंगल येतो तो कधीही कॅपिटल असला पाहिजे. म्हणजे इथे ही कट झाला, ही कहाणी उत्कट नाही उत्कट पाहिजे. ही कहाणी म्हणजे ए आणि बी चूक झालं. ही कहाणी उत्कट प्रेमाची आणि हा आणि चूक झाला. इथे आणि कसा कसा लिहितो आपण, असा लिहित नाही आणि, आणि आपण असा लिहितो, ठीक आहे. म्हणून हे चूक झालं. उत्तर नंबर डी किंवा सी. ओके, आता ही कहाणी उत्कट प्रेमाची आणि त्याचबरोबर सीमेपलीकडच्या विश्वासघातकी मित्रांची आहे.
पुन्हा पाहू. ही कहाणी उत्कट प्रेमाची आणि त्याचबरोबर काय, कारण काहीतरी चुकीचं राहू शकते. सीमेपलीकडच्या, सीमेपलीकडच्या, सीमेपलीकडच्या हा पाहिजे सीमा, ठीक आहे ना मित्रा, सीमेपलीकडच्या विश्वासघातकी मित्रांची आहे. ठीक आहे, सीमा आपण हे लिहितो. यात थोडा डाऊट आहे मला सीमेकडच्या, परंतु जास्तीत जास्त मला असं वाटते की सीमा आपण असंच लिहितो, सीमा असं नाही लिहिलं जात. हे सी करून घ्या, पण त्यात जर काही बदल असेल तर मी तुम्हाला सांगेल नंतर मॅसेजमध्ये. जवळपास हा सी करेक्ट आहे. लेखिका, लेखिका आपण असं लिहितो, लेखिका इकडून टाकतो म्हणजे लहान टाकतो, लेखिका लेखिका लेखिका, ओके. तटस्थ, तटस्थ नाही लिहित, तटस्थ लिहितो. नजरेने, नजरेने ने असा नाही लिहित. हा अंगावर येणारा भूतकाळ चित्रित करत असते. ओके, कोणतं कोणतं कापलं आपण? डी कापलं, हे कापलं, ए कापलं. आता बी किंवा ई. लेखिका तटस्थ नजरेने हा अंगावर नाही, अंगावर, अंगावर, अंगावर हा शब्द बोली भाषेतला होऊन जाईल, आपल्याला प्रमाण भाषेत पाहिजे. समोरच्या पटांगणात न मोठा पाहिजे. पटांगणात चाललेला मुलांचा कबड्डीचा सामना बघण्यात रोहनची अगदी तंद्री, तंदरी नाही तंद्री, तंद्री लागली, तंद्री लागली म्हणजे मौन लागणे किंवा तो मग्न होणे, ठीक आहे ना. पटांगणातचा हा न चुकला, पटांगणात असा मोठा न पाहिजे, म्हणून ए चूक बी चूक. पटांगणात, पटांगणात, पटांगणात चाललेला मुलांचा कबड्डीचा, कबड्डीचा नाही कबड्डीचा पाहिजे. पटांगणात, पटांगणात चाललेला मुलांचा कबड्डीचा सामना बघण्यात, बघण्यात नाही बघण्यात पाहिजे. उत्तर मिळते, फक्त प्रॉपर जर अभ्यास केला, प्रॉपर सराव जर केला अशा वाक्यांचा, उत्तर मिळते, उत्तराला काही उत्तर जात नाही. शेरूची अवस्था पाहून त्याच्या बाबांनी त्याच्या लहानपणीची एक गंमत सांगितली. ओके, शेरूची अवस्था पाहून त्याच्या बाबांनी त्याच्या लहानपणीची एक गंमत सांगितली. ली कसा असतो? असा नसतो, शेवटचा असतो. ठीक आहे. गमत चूक, पाहून चूक, शेरूची व्यवस्था चूक, शेरूची अवस्था. आता इथे काही चूक नव्हतं लहानपणीची, ते फक्त इथे आलं, डी मध्ये आलं. ठीक आहे, ठीक आहे. असे प्रश्न असतात एकंदरीत. या प्रश्नांची डील करताना आपल्याला आपला अभ्यास असला पाहिजे, सराव असला पाहिजे. जितकं जास्त सराव कराल तेवढं तुम्हाला हे वाक्य समजत जाईल. सराव हा वाचनातून होतो. इथे पण आपण घेऊच. तुम्ही क्वेश्चन बँकमधून सराव करू शकता. क्वेश्चन बँक आहे 2000 प्लस प्रश्नांची.
टेस्ट सिरीज आहे, ठीक आहे ना. तुम्हाला हवं ते ते मटेरियल तुम्ही घेऊ शकता. अभ्यास करणं गरजेचं, सराव करणं गरजेचं. काही अडचण आली मला सांगा आणि आपल्या या ABC एज्युकेशनबद्दल इतर मित्रांना सांगत राहा, ठीक आहे. Thank you.